नमस्कार, आपण आज पाहूया तूळ राशीची माहिती. तूळ राशीचा स्वामी आहे शुक्र. याआधी शुक्राची दुसरी रास आपण पाहिली, ती म्हणजे वृषभ. आता वृषभ आणि तूळ ह्या दोन्हीचा स्वामी शुक्र आहे, पण त्याच्या दोन्ही वेगवेगळ्या बाजू आपल्या दोन्ही राशीत बघायला मिळतात. वृषभ रास ही स्त्री तत्वाची रास आहे आणि तूळ रास ही पुरुष तत्वाची रास आहे. यामुळे काय होतं, वृषभ राशीमध्ये जो शुक्राचा भाग येतो ना तो शारीरिक सौंदर्याचा येतो आणि तुळेकडे जो शुक्राचा भाग येतो तो बौद्धिक सौंदर्याचा भाग येतो. तूळ राशीच्या व्यक्ती या घरापेक्षा बाहेर रमणाऱ्या असतात. यांची महत्वाकांक्षा मोठी असते, त्यांना सतत पुढे पुढे जाण्याची इच्छा असते. ही लोक त्यांच्या बुद्धीला जोवर पटत नाही तोवर कुठलीही गोष्ट करत नाही. तूळ राशीतल्या व्यक्ती या आनंद उपभोगतात. हो, बरोबर आहे, शुक्राची रास आहे, पण ह्यांचे आनंद उपभोगण्याची जी पद्धत असते ना ह्याला मर्यादा असते. कुठल्याही प्रकारचा बेलगामपणे आनंद उपभोगणं यांच्या तत्वात बसत नाही. त्याचबरोबर ना आनंद हे बौद्धिक पातळीवर उपभोगायचे असतात, ही यांची वृत्ती असते. तूळ राशीच्या व्यक्ती ह्या आहेत ना त्या कोणत्याही कलेचा आनंद घेऊ शकतात, म्हणजे नाट्यकला असू दे, नृत्यकला असू दे, ह्या सगळ्याचा ते आनंद घेऊ शकतात. पण त्याचबरोबर भाषण, व्याख्यान यासारख्या गोष्टींमध्येही तितकाच आनंद घेऊ शकतात. म्हणजे काव्यातील शास्त्र आणि शास्त्रातील काव्य हे दोन्हीही गोष्टी तूळ राशीतल्या माणसांना चांगल्या प्रकारे जमतात. तूळ राशीचं बोधचिन्ह आहे तराजू. म्हणजे ह्या लोकांकडे ना आयुष्याच्या दोन बाजू असतात किंवा दोन दृष्टिकोन असतात आपण असं म्हणूया. आता शुक्र हा प्रेमाचा कारक आहे, पण जेव्हा तुळेकडे तो येतो ना तेव्हा त्यातलं प्रेम जे आहे ना हे भक्ती मार्गाकडे जाणारं असतं. म्हणजे बघा बरं, कृष्णावर ज्या गोपिका प्रेम करायच्या ना तो एक प्रेमाचा प्रकार होता आणि मीरेने जो प्रेम केलं तो एक वेगळा प्रकार होता. ते मीरेचं प्रेम हा जो काय भाग आहे ना हा तूळ राशीकडे येतो. हे जे मीरेचे प्रेम आपण म्हणतो ना तर ते प्रेमापेक्षा भक्ती हे नाव त्याला जास्ती योग्य आहे. म्हणजे तुझ्याकडे काय येतं तर शुक्राची भक्ती येते आणि त्या जोडीला येतं ना ते विज्ञान. म्हणजे भक्तीबरोबर विज्ञानाची जोड ह्या लोकांना असते. म्हणजे भक्तीही करतील आणि विज्ञाननिष्ठ देखील असतात. तूळ राशीच्या व्यक्ती ह्या उत्तम ऐकणाऱ्या असतात. म्हणजे लिस्नर म्हणतो ना आपण त्या प्रकारचा, म्हणजे समोरच्या व्यक्तीचं व्यवस्थित ऐकून घेणं आणि त्याला योग्य निर्णय देणं किंवा त्याला योग्य सल्ला देणं ही गोष्ट तूळ राशीची लोक उत्तम रीतीने करू शकतात. अतिशय उत्तम मध्यस्थ म्हणून लोक काम करू शकतात. म्हणजे ही लोक उत्तम मध्यस्थ आणि उत्तम मार्गदर्शक असतात. म्हणजे आपण त्यांच्याकडे एखादा निर्णय घ्यायला गेलो ना समजा तर ते आपल्याला योग्य निर्णय देतात आणि समजा तो त्यावेळी आपल्याला योग्य नसेल वाटत जरी ना तरी तो योग्य कसा आहे हेही ते आपल्याला नीट समजून सांगतात.
तूळ राशीचे व्यक्ती कधीही टोकाची भूमिका घेत नाहीत. म्हणजे जीवनाचा समतोल उत्तम रीतीने साधणं यांना जमतं. म्हणजे आपण म्हणतो ना बॅलन्स व्यक्तिमत्व असतं म्हणतो ना एक प्रकारचं, तसं परमार्थ आणि प्रपंच ह्या दोन्ही गोष्टी उत्तम प्रकारे यांना साधता येतात. ह्या लोकांना ना माणसं खूप चांगल्या प्रकारे हाताखाली असतात जी ती सांभाळता येतात. म्हणजे कधी गोड बोलून, कधी रागावून, कधी समजून सांगून, अशा कुठल्याही प्रकारे ह्या माणसांना हँडल करणं ह्यांना खूप चांगल्या प्रकारे जमतं. तूळ राशीची माणसं ही व्यापारी असतात, व्यवहारी असतात. म्हणजे ना एखाद्यासाठी काहीही ह्याच्याप्रमाणे करणं म्हणजे शुक्राचा जो गुण असतो ना की उधळेपणा करणं किंवा वाटून टाकणं, देऊन टाकणं, त्याच्यात त्यांना काही अशी फार आशा नसते. म्हणजे वृषभेची माणसं जशी असतात तशी. पण ही अशी लोकं नसतात. जर मला काही मिळणार असेल ना तरच मी काहीतरी करीन. मग हे भावनेत असू दे, आर्थिकदृष्ट्या असू दे, कुठल्याही वेळेत असू दे, कुठल्याही गोष्टीमध्ये जर मला काही मिळणार असेल तर मी काहीतरी करीन. हा व्यापारीपणा, हा व्यवहारीपणा या लोकांकडे असतो. तूळ राशीच्या व्यक्ती दोन गोष्टी एका वेळी सहज करू शकतात. शुक्र आहे जर यांचा स्वामी तरी ना हे आनंद घेतील, पण जीवनामध्ये यांना आसक्ती आहे का तर नाही. ज्या ठिकाणी असतील, जिथे असतील त्यात ते आनंदी असतात. म्हणजे परत हे आनंद मानत नाहीत, हे आनंदीच असतात. म्हणजे हे मित्रमंडळींमध्ये जेवढे आनंदी असतात तेवढेच अनोळखी लोकांमध्ये असतात. एखादी गोष्ट आपण ठरवली आणि ती नाही झाली की आपण थोडंसं अपसेट होतो, नाराज होतो. ही लोकं नाही, मग तिथे नाही ना आनंद मिळाला, जाऊ शकलो, मग आज मी घरात आहे का, मग मी घरात आनंद घेईन, अशा प्रकारचे असतात. म्हणजे जगणं हे आनंदी आहे किंवा जगण्यात आनंद आहे हे यांचं ब्रीदवाक्य असतं. वृषभेचा शुक्र हा दिवाळीचा झगमगाट आहे आणि तुळेचा शुक्र हा देवघरात मंदपणे तेवणारा दिवा आहे. वृषभेचा शुक्र हा भोगी आहे, म्हणजे फक्त घेणार आहे, आणि तुळेचा शुक्र हा त्यागी आहे, पण कसा तर व्यवहाराने त्यागी, म्हणजे देणारही आणि घेणारही. म्हणजे अतिशय साधक बाधक विचार करणाऱ्या व्यक्ती ह्या तूळ राशीत जन्म घेतात. तूळ राशीच्या व्यक्ती या सुंदर असतात, प्रेझेंटेबल असतात, म्हणजे छान राहतात अगदी, आणि शिष्टाचार अतिशय उत्तम रीतीने पाळतात. प्रेमापेक्षा, भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ असतं हे यांचं जगण्याचं तत्व असतं. आवडली का माहिती? आवडली असली तर लाईक करा, कॉमेंट्स करून मला सांगा, आणि सबस्क्राईब केलं नसलं तर प्लीज करा. आणि तो बेल आयकॉन दाबलात ना तर माझे नवीन जेव्हा व्हिडिओ येतील ना तर तुम्हाला आपोआप नोटिफिकेशन येईल. बघा ते पण दाबा जमलं तर. Thank you.